मैत्रिणींच्या घोळक्यात बसले होते. गप्पांना उधाण आलं होतं. सगळ्या पंचावन्न साठीच्या. प्रत्येकीला कुणाला सून आली, कुणाला जावई आला, पण विषय मात्र सुनांचाच. सगळ्यांच्या आवडीचा. प्रत्येकजण आपली सून कशी हौशी, कशी गृहकृत्य दक्ष, किती सुगरण, अगदी रंगवून सांगत होत्या. जणू चढाओढच लागली होती. विषय कुठलाही असो, प्रत्येकजण रंगवून सांगणार. मग हा विषय तर आवडीचाच, बोलायलाच हवा. सगळ्याच जणी भरभरून कौतुक करताना मनातले सल मात्र कोणाला दिसणार नाही ना, याची मात्र काळजी घेत होत्या. पण खरं बोलायची हिंमत कोणातच नव्हती. एकमेकींना भेटायचं तर मनमोकळं बोलायलाही हवं, पण प्रत्येकजण खोटं बोलण्यात सुख मानत होत्या. बायकांचा स्वभावच तो, स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून. पण खरं सांगू, ही कलाच तर बायकांना घर टिकविण्यासाठी मदत करते. चार चौघीत घराचा मान राखते. मनातले सारे सल मनात ठेवून बाहेर ती हसताना दिसते. तिचं कौतुक करावं तेवढं थोडंच. पण हे काय, ही का अशी गप्प? सगळ्यांच्या नजरा तिच्याकडे वळाल्या. काय गं, अशी गप्प गप्प का आहेस तू? तुझी सून कशी आहे? करते ना स्वयंपाक, की तूच करतेस सारं? ती म्हणाली, नाही गं, तिला स्वयंपाक जमत नाही. शिक्षण, जॉब, कधी शिकणार ती हे सगळं? अय्या, म्हणजे तूच करतेस का सारं? नाही गं, तिला मध्येच अडवून ती म्हणाली, तिला येत नाही, पण शनिवार रविवार ती माझ्याकडून सारं शिकायचा प्रयत्न करते. शिकेल हळूहळू. पण माझा मुलगाच म्हणतो, काय करायचं शिकून, दोघांनी पैसे मिळवले की स्वयंपाकीनबाईच लावू. आणि मीही मग मनाशी ठरवलं, कशाला उगाच त्रास करून घ्यायचा. मग काय, आता स्वयंपाकीनबाई लावल्यास का? नाही गं, आमच्या ह्यांना माझ्या हातचंच जेवण लागतं, म्हणून सध्या मीच आणि कायमची मीच स्वयंपाकीनबाई, माझी सुटका नाही. किती सहज मुलगा बोलून गेला, स्वयंपाकीनबाई लावू. किती लाडात नवरा म्हणाला, तुझ्या हातचा स्वयंपाकच आवडतो. पण तुझं झालेलं वय, तुझं राबणं, तुझं दमणं दिसत नाही कोणाला? आमच्या घरी सुनबाई स्वयंपाक करते, आम्ही बघ रिटायर झालो, हो की नाही गं?
चूक चुकीचं बोलते आहेस तू. अगं, आपण जे करत आलो तिनेही तेच करावं का? आता जमाना बदलला, काळ बदलला. त्यांनाही स्वतःसाठी वेळ हवाय, मुलांसाठी वेळ हवाय. रांधा वाढा उष्टी काढा असंच करावं का त्यांनी? अगं मग कोण करणार? आपण रिटायरमेंट कधी घ्यावी? एकीने प्रश्न केला. आणि खरंच विचारांचं मंथन चालू झालं. खरंच कधी घ्यायची रिटायरमेंट? बायकांना रिटायरमेंट घेण्यासाठी वयाचं बंधन असतं का? अगदी ऐंशी वर्षाची म्हातारी झाली ना तरी तिने भाजी तरी निवडून द्यावी अशी अपेक्षा सगळेजण करतात. पण तिचे लटपटणारे हात, तिची नजर गेलेली, तिचे कमरेतून वाकणं कोणालाच दिसत नाही. पण पुरुष मात्र अगदी पासष्टमध्ये रिटायरमेंट घेऊन मोकळे होतात. त्यांना हक्काची रिटायरमेंट चालू होते आणि शिवाय पेन्शनही मिळतं. पण आपण मात्र कमनशिबीच. आपली रिटायरमेंट कोणालाही मान्य नाही. काहीही न करता बसलेली सासू सगळ्यांच्या नजरेत खटकत असते. आणि नसलेली दुखणी आपलं अंग वर काढतात. कधी कंबर दुखते, कधी बी पी वाढतो, कधी शुगर वाढते, कधी पायाला गोळे येतात, कधी चक्कर येते. पण हे दुखणं फक्त शारीरिक नसतं बरं का, तर ते मानसिकही असतं. पण ते कोणाला दिसत नाही, बरं सांगूही शकत नाही. मग बायकांना एकच माध्यम उरतं आणि ते म्हणजे आपल्या हक्काच्या नवऱ्यावर चिडचिड करणं. दुसरं काय करणार त्या? खरं सांगू, बिचारे नवरे त्यांनाही सहन करतातच. त्यांनाही कळतं तिचं दुखणं काय आहे ते. पण तेही काय करणार? कोणीच काही करू शकत नाही. म्हणून आता कामवाल्या बायांवर सगळी मदार आहे. आणि त्या मिळाल्या नाही तर पुढे काय, हा यक्ष प्रश्न प्रत्येकीच्या पुढे आहे. आता शारीरिक दुखणी खूप वाढली आहेत. चाळीस पंचेचाळीसमध्येच बायका अगदी हतबल झालेल्या दिसतात. अनेक व्याधी त्यांना लागलेल्या असतात. अशा वेळेस जर बाई कामाला आली नाही तर चिडचिड अजूनच वाढते. मग काय करावं? आणि मग घरात धुमाकूळ चालू होतो. बरं, ती कामवाली बाईसुद्धा शारीरिकरित्या कमजोरच असते. मग तिच्या सुट्ट्या चालू होतात, अगदी हक्काच्या. इथून पुढचा जमाना असा असेल की प्रत्येकाने आपलं काम स्वतः करावं. पण घरात किती कामं असतात? झाडलोट, फरशी पुसणं, भांडी घासणं, कपडे धुणं, स्वयंपाक, कपड्याच्या घड्या करणं, नाश्ता पाण्याची भांडी सतत घासत राहणं, चहाचे कप सतत विसळत राहणं.
खाण्याच्या सवयी प्रत्येकाच्या वेगळ्या, प्रत्येकाचे हट्ट वेगळे आणि मुलांचे हट्ट वेगळे. त्यांची ॲक्टिव्हिटीज, त्यांचे होमवर्क ह्या सगळ्यामध्ये त्या बाईचं काय होत असेल याचा विचार न केलेलाच बरा. जॉब करणारी बाई परवडली, पण घरातला जॉब करणारी बाई कोणालाही दिसत नाही. तिचं दुःख ती कोणाला सांगूही शकत नाही. कारण काय तर ती पैसे कमावत नाही ना, आणि घरीच तर असते. अशा ह्या आयुष्यात स्वतःसाठी वेळ कसा काढावा हेच कळत नाही. तुमच्याकडे आहे का याचे उत्तर? सगळ्या निरुत्तर झाल्या, कारण इथे आलेली माझी प्रत्येक मैत्रीण ह्या सगळ्या फेजमधून जात होती. पण घटका दोन घटका मैत्रिणींच्या गराड्यात ती स्वतःला विसरून जायचा प्रयत्न करत होती. सुख विकत मिळेल का जाहिरात मोठी वाचली. सुख विकत मिळेल का जाहिरात मोठी वाचली. करोडोचं बक्षीस देऊ रीघ मोठी लागली. दान पडलं सुखाचं, दान पडलं सुखाचं, पण हातात चाळणी होती. दान पडलं सुखाचं, पण हाती चाळणी होती. सुख दुःख बरोबरीनं सोबत करत होती. सुख आणि दुःख बरोबरीनं सोबत करत होती. घटकाभर सुख तिला कधीतरी मिळेल का? घटकाभर सुख तिला कधीतरी मिळेल का? प्रेमाचं दान कधी तिच्या पदरी पडेल का? प्रेमाचं दान कधी तिच्या पदरी पडेल का? धन्यवाद.